माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या मुक्ताईनगर येथील निवासस्थानी आज गणरायाची विधिवत पूजन करत स्थापना करण्यात आली. मुक्ताईनगर येथील निवासस्थानी आज दिनांक 7 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी सपत्नीक पूजा करत गणरायाची स्थापना केली. राज्यात जनता त्रस्त असून महाविकास आघाडीचे सरकार आले पाहिजे अशा भावना माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी व्यक्त केला आहे व गणरायाला साकडे घातले आहे. या संदर्भात माजी मंत्री एकनाथ खडसे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
नाही, राजकीय दृष्टीनं नाही, मला असं वाटतं की आता या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं मी गणपतीला करतो की मागचा अनुभव फार वाईट आहे. एक फोडाफोडीचं राजकारण, घाणेरडं राजकारण जे चाललेलं आहे त्याच्यामध्ये जनता मला वाटतं आता अत्यंत त्रस्त झालेली आहे आणि त्यामुळे आता महाविकास आघाडीचं सरकार यावं अशी मी अपेक्षा करतो. गेले 6 महिने मी माध्यमांसमोर आलो नाही, कारण 6 महिन्यामध्ये माझी दिशा ठरत नव्हती. मला एकंदर असं वाटत होतं की भाजपमध्ये प्रवेश होतो की काय, आणि त्या माध्यमातून उगाच काहीतरी बोलायचं आणि त्याच्या माध्यमातून काहीतरी वेगळंच काही निर्माण व्हायचं, यापेक्षा न बोललेलं बरोबर मी त्या ठिकाणी स्तब्ध होतो. परंतु आता मी माध्यमांसमोर बोलायला सुरुवात केलेली आहे. योग्य अशी भूमिका माध्यमांसमोर वारंवार मी मांडत जाईल.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.